नमस्कार, आई स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला वालाचं बिरडं दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. कुकर ठेवला, त्याच्यात 2-3 पळ्या तेल घातलं, मोहरी टाकली, थोडंसं जिरं घातलं. जिरं तडतडलं की कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट घालायची. चांगली परतून घेऊ. कांदा घालू, कढीपत्ता कांदा घालून टोमॅटो घालू, चांगलं ढवळून घेऊ. चांगलं परतेपर्यंत कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत थोडंसं मीठ घालू टोमॅटो परतण्यासाठी, थोडीशी साखर घालू, म्हणजे तरी येते. साखर घातल्यामुळे तरी येते. चांगलं हलवून घेऊ. थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी परत डबल टाकलं. चांगलं ढवळून घेऊ. नंतर मसाले घालू, हळद घालू. थोडीशी हळद घातली, तरी पावडर घातली, घरचा किचन मसाला घातला. छान परतून घेऊ. थोडीशी साखर घालू म्हणजे तरी येते, छान तरी येते. लाल मसाला घातला. थोडंसं गरम पाणी घालून मसाले शिजवून घेऊ. तरी सुटेपर्यंत शिजवू. नंतर वालाचं बिरडं सोलून स्वच्छ धुवून नंतर त्यात मिक्स करून घेऊ. तुम्हाला बिरडं म्हणजे काय माहीत आहे का? वालाचे दाणे असते ते सोलून घ्यायचे, भिजत घालून मोड आणून बांधून ठेवायचे, मोड आणून सोलून घ्यायचे, त्याला कोकणात बिरडं म्हणतात. छान एक वाफ आलेली आहे. अजून एकदा हलवून घेऊ. पाणी घालू शिजण्यापुरतं.
झाकून ठेवू. कुकर लावून बारीक गॅस करू. थोडीशी वाफ येऊन द्यायची, शिट्ट्या जास्त होऊन द्यायच्या नाहीत, बिरडं गाळ होईल. तुमच्या घरी बिरड्याची भाजी करतेत का? तुम्हाला आवडते का? आवडत असली तर मला पण सांगा. माझी recipe एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, ते घालून अजून एकदा हलवून घेऊ. बिरडं शिजलेलं आहे, फक्त वाटणाला एक थोडंसं पाणी घालून जरासं वाटणाला शिजवून घेऊ. चवीनुसार मीठ घालू. सगळंच मीठ आपण इथं घालून घेतलेलं आहे. आता 2 कोकमाचे तुकडे घालू, थोडासा गूळ घालू चवीला आणि कोथिंबीर घालू. कोथिंबीर घालून छान हलवून घेऊ. बिरडं बटाटा शिजलेला आहे आपला छान. बघा किती छान झालेला आहे. आवडत असले तर करून बघा.